शुभ सकाळ मंडळी, गुड मॉर्निंग. आणि वेळ आहे सकाळची, घरातून झाडून वगैरे झालेलं आहे, फरशी पुसून घेते आणि नंतर बाकी कामाला सुरुवात. पण इतक्यातच माझ्या जाऊबाईचा फोन आला. फोन असा आला की चांगली बातमी तर ऐकायला मिळालीच नाही आणि ते पण सकाळी सकाळी. दोन दिवसापासून जाऊबाईचे वडील गायब होते. गायब होते म्हणजे गुरुवारच्या सकाळी ते सातला नेहमीप्रमाणे आपल्या कुत्र्याला घेऊन शेतामध्ये गेले. आणि कसं आता रोवणे वगैरे संपले आहेत. रोवणे म्हणजे धानाची लावणी आमच्या भागामध्ये संपलेली आहे. मग शेतामध्ये फेरफटका मारायला जावंच लागतं. तर तसेच ते नेहमी कुत्र्याला धरून जायचे, तसेच गेले. पण गेले आणि ते मग आलेच नाही. आता सकाळचा गेलेला माणूस जेवायला तरी दुपारी येणारच ना. तर सकाळपासून गेले पण दुपारी पण नाही आले, दुपारी पण नाही आले. मग सायंकाळ झाली, चार पाच वाजले, ते पण नाही आले. आणि सकाळचा माणूस उपवाशी असेल, तहान भूक काहीतरी लागेलच ना. मग ते आले नाही म्हणून मग दुपारपासून त्यांची शोधाशोध केली, कुठेच मिळाले नाही. आणि आमच्या भागामध्ये जंगल जंगली एरिया आहे, तेवढे जनावर पण आहेत. आता जंगली जनावर जिकडे तिकडे. सगळं शेत शोधून झालं, सगळे जंगलं शोधून झाले, पण ते कुठेच मिळाले नाही. मग गुरुवारचा दिवस, गुरुवारची रात्र, रात्रीसुद्धा नवेगावबांच्या जंगलामध्ये शोधायला मि गेले, तिकडे पण नाही मिळाले. रात्रीपर्यंत शोधाशोध केली. मग दुसऱ्या दिवशी शोधाशोध केली. दुसऱ्या दिवशी नंतर मिळाले, दहा अकरा वाजता वगैरे असे मिळाले. ते पण त्यांचा मृतदेहच मिळाला. कोणीतरी सांगितलं की तिकडे दिसले म्हणून. मग पोलीस केस वगैरे झाली, पी एम झालं, त्याच्यानंतर त्यांची सतीगती झाली. मग आम्ही सुद्धा गेलो होतो. आणि मी राहतो इथूनच जाऊबाईच्या माहेर जवळ आहे. आणि माझी जाऊ म्हटलं तर जाऊ कमी बहिणीसारखीच आहे. आमचं चांगलं पटतं. तिच्या पण माहेरचं आडनाव सेम आहे आणि माझ्या पण माहेरचं आडनाव सेम आहे. तर माझं जेव्हा लग्न झालं ना, सुरुवातीलाच तिने म्हटलं की म मी पण एकटीच आहे आईवडिलांना आणि तू पण, तर जाऊ न मानता बहीणच मानू आपण एकामेकीला. तर माझे जे जाऊचे मुलं आहेत ना, ते पण मला काकू नाही म्हणत, मावशीच म्हणतात. आणि तिचं माहेरसुद्धा मला माझ्याच माहेरासारखं वाटते. आई वडीलसुद्धा त्यांचे छान आहेत, माझ्याचसारखे, म्हणजे माझ्याच आईवडिलासारखे वाटतात. मुलीला जसं ते खाऊ वगैरे देतात, काही वस्तू देतात, तसं मलासुद्धा देतात. म्हणजे छान, म्हणजे असे सगळे जवळचेच वाटतात, सगळे आपलेच वाटतात आणि आपुलकी आहे. तर इतकं खरंच वाईट झालं. नुसते बिचारे शेतामध्ये गेले, पण जाण्याजोगते नव्हते, चांगले धट्टेकट्टे होते शरीराने आणि वयाने पण आता एवढे पण म्हातारे वगैरे नव्हते की असं काही होऊ शकेल असं. पण ते ती गोष्ट झाली. मग आम्ही पण गेलो, माझे सासू सासरे सगळेच आले होते, आमच्या नात्यातले वगैरे सगळेच आले होते. ते झालं तर असं झालं काहीसं. आणि ते पण सगळं सकाळीच ऐकायला मिळालं. मग अजिबात कुठेच मन नव्हतं लागत. आणि आता आताचीच घटना आहे, त्याच्यामुळे असं वेगळंच वाटते. परत आता काही दिवसापूर्वी आमच्या सासूबाईची आई वारली, म्हणजे आमची आजी सासू वारली. त्यांची पण तेरवी आता सोमवारी आहे. असं काही ना काही होऊनच राहिलं आहे ह्या पंधरा दिवसामध्ये.
चला जाऊ द्या, माणसाच्या जीवनामध्ये तर अशा घटना घडतच असतात. कोणीच शेवटपर्यंत किंवा खूप दिवसापर्यंत जग जगायला आलेला नाही. जे आल आलं ते तर जाणारच एक दिवशी, पण अशा वेळेच्या आधीच गेलं तर कसंच तरी वाटते. आणि म्हातारे माणूस गेला तर तेवढा काही वाटत नाही.
रुद्रांश पहिले मोमोज नव्हता खात आहे ना रुद्रांश? तू आवडत नव्हती ना, आता तुला आवडते. आता रोज मोमोज खाते. रोज म्हणलं तरी चालते, कधीतरी नाही खात नाही तर तो रोज म्हणल्यासारखं खाते. आणि मोमोज काही मला बनवता येत नाही, पण रुद्रांसाठी आता बनवायचं शिकवा लागेल वाटते. तर असं आहे मोमोज लवर. हा काही खा. क्या है रे?
कचरा.
कचरा है, फेक दे. चल खा ले.
पावसाळ्यामध्ये बाहेरचं खावं नाही असं कितीही सांगितलं ना मुलांना तरी ते काही ऐकत नाही. करून पाणीपुरी, मोमोज हे उघड्यावरचे पदार्थ आहेत. आता मला शिकवायला लागेल बनवायलाच.
जेव्हा किराणा ना आणायला गेलो आम्ही त्यावेळेस मला दिसलं तिथं पिझ्झा बेस. आणि पिझ्झा बेस मी कितीदा बघत होती. आम्ही मागच्या ठिकाणी राहत होतो तिथे पण मी भरपूर ठिकाणी विचारला होता, तिथे आम्हाला पिझ्झा बेस मिळाला नाही. आणि लकीली आता किराणा दुकानामध्ये दिसलं मला, तर आणला आणि बघा मस्त असा पिझ्झा बनवला. आता बघू टेस्ट कशी येते, जशी आपण खातो तशी की कशी. तर इथे फक्त टमाटर आणि कांदे टाकले, ते पण एका साईडला, रुद्रांशच्या साईडला नाही टाकलं, तो नाही खात म्हणाला तर नाही टाकलं. आणि जे माझ्याकडे होते तेवढंच टमाटर आणि कांदा इझिली अवेलेबल असते, शिमला मिरची वगैरे नव्हती तर ते नाही टाकलं. आपला सिंपल असा पिझ्झा आहे. आता रुद्रांशला कसा वाटते ते बघूया. रुद्रांशला आवडला की झाला, आपल्याला आवडो किंवा नको आवडा. तर छानपैकी मस्त असा पिझ्झा तयार केलेला आहे मी.
पिझ्झा मी पहिल्यांदाच बनवला आणि छान वाटलं खाऊन. व्हेजिटेबलमध्ये काहीच नव्हतं आमच्या घरामध्ये तर, आणि हा खातही नाही रुद्रांश, तर फक्त मी टोमॅटो टाकले आणि कांदा, ते पण माझ्या साईडला टाकलं, रुद्रांशच्या साईडला नाही टाकलं. तो असंही खात नाही आणि एक एक काढत कोण बसणार. तर अशा पद्धतीने मी पिझ्झा बनवला, तवा पिझ्झा. रुद्रांशने थोडासा खाल्ला, नाही आवडला म्हणून मग त्यांनी खाल्ला नाही. आणि रुद्रांशचे पप्पासुद्धा नव्हते, यांच्या ऑफिसमध्ये एका माणसाची रिटायरमेंट होती तर त्यांची पार्टी होती, तिकडे गेले होते. मग काय, मीच संपवला पिझ्झा, बनवली मीच, खाल्ली मीच. हे क्लिप्स आहेत दुसऱ्या दिवशीच्या शनिवारच्या मॉर्निंगचे. माझं मॉर्निंग मॉर्निंग रुटीन, घरातले कामं वगैरे. आणि सोयाबीनची मसालेदार भाजी बनवली होती, रुद्रांच्या आवडीची इडल्या. आणि आम्हाला गावाकडे काम होतं, सासऱ्याच्या घरी कार्यक्रम वगैरे आहे, तर मे बी आम्ही जाऊ शकतो. आता जातो की नाही माहीत नाही, पण मी दुपारीच हा आपला ब्लॉग तयार करते आहे. संध्याकाळपर्यंत गेलो तर गेलो, नाहीतर मग राहू इथेच, इथलेच ब्लॉग बघायला मिळतील.
मस्त मसालेदार अशी सोयाबीनची भाजी केलेली आहे. आणि बाजार केलं नव्हतं त्याच्यामुळे भाज्या काही नव्हत्या, तर मग असेच कडधान्य वगैरे वगैरे, सोयाबीनची भाजी, आज वड्या वगैरे असे जे ठेवणीतले होते ते. आणि इकडे बनवलेलं आहे रुद्रांसाठी इडली. तर एकदा इडलीचा पीठ केला की मग त्याला तीन चार दिवस इडली इडली करून द्यावं लागतं. आता तो टिफिनमध्ये पण इडली घेऊन जाणार आहे आणि घरी पण आल्यावर तो इडलीच खाणार आहे.
असं आहे रुद्रांश आमचा. चला, माझी फरशी वगैरे सगळं पोचा लावून झालेलं आहे घर. आता फक्त रुद्रांशला रे आता फक्त रुद्रांशला रेडी करायचे आहे. रुद्रांशचे पप्पा झोपलेलेच आहेत बघा. तेवढी जागा मी मोकळी ठेवते, आजूबाजून सगळीकडून फरशी पुसून घेते आणि नंतर ते उठल्यावर सगळं अंथरूण वगैरे सेट केल्यावर नंतर मग तिथली जागा पुसून घेते. आणि त्यांच्या उठेपर्यंत वाट बघितली ना तर भरपूर वेळ होणार, म्हणून मग मी माझं असं करून घेते, कारण देवपूजा वगैरे आपल्याला करायची असते, त्याच्या आधी फरशी वगैरे पुसणं गरजेचं आहे नाही का. आणि काहीसा आमच्या घराचा अवतार असा असतो. तर इथे मी एक चेअर ठेवते बसायला, कारण मला बॅक पेनचा त्रास आहे. मग मधामधामध्ये बसायला जास्त वेळ असं उभं वगैरे राहिलं तर आपली काळजी आपणच घ्यायची, कोणी घेत का नको घेत, आपण कोणावर डिपेंड नाही राहायचं मैत्रिणींनो. आपली काळजी आपणच घ्यायची. आपलं दुखणं वगैरे असेल ते सगळं काही आपण आपलं बघायचं. असं कोणी विचारणार नाही तुला काय दुखते काय करते. आपण दुखतं दुखतं म्हटलं तरी कोणी हॉस्पिटलमध्ये घेऊन जात नाही किंवा स्वतःहून चल म्हणत नाही. म्हणून मस्त खाऊन पिऊन तंग राहायचं आणि आपली काळजी आपणच घ्यायची, कोणावर डिपेंड राहायचं नाही. तर माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. रात्रीचं भिजवलेले मी माझ्या वाटणीचे खाल्ले, ड्रायफ्रूट खाल्ले आणि रुद्रांशने पण खाल्लं. रुद्रांशच्या पप्पाच्या वाटणीचे ड्रायफ्रूट आहेत. इकडे भात केलेला आहे, इथे चपात्या आहेत आणि थोडेसे भांडे आहेत जे की आता घासायचे आहेत. आणि चला आता मिरचीचे झाड पण छान आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आंघोळीच्या पाण्यासाठी मी इथे हीटर लावलेला आहे. आणि कोथिंबीर मी लावलेलं कोथिंबीर कढीपत्त्याचं झाड पण जगलेलं आहे. आणि थोडं थोडं करून इथचंच मी कोथिंबीर वापरते, कारण पावसाच्या पाण्याचे थेंब वगैरे लागले तर कोथिंबीर खराब होतो. मग त्यापेक्षा घेण्यापेक्षा आपण थोडं थोडं करून आपला घरचाच, बाजारातला जास्त टाकण्यापेक्षा घरचा आपण थोडं जरी टाकलं तरी भाजीचा जो टेस्ट आहे ती चेंज होते. आणि घरच्या कोथिंबीरचे सेंट तर खूप छान येते नाही का, तुम्हाला तर माहितीच आहे. तर थोडं जरी चा टाकलं तरी ते आपल्या भाजीला लागून जातो. आणि मिरचीचे झाड इथं दोन चार लावले होते, पण दोनच जगले आणि एक तर छान मोठा झाला, एक जरा छोटा आहे. असंच लावलं टाइमपास म्हणून, रिकामी होती आपली कुंडी, कारण तिथे पानाचा वेल होता तो मेला, मग त्याच्या जागी मी लावले. आणि जे भाजीचे सालटे वगैरे असतील त्याचं मी थोडासा असं खत करण्यासाठी टाकून देते.